आपल्या वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंदजी करंदळकर, कार्यवाह राजेशजी खोबरे, संचालक विश्वासजी देशपांडे, ग्रंथपाल अण्णा धुमाळ, उपस्थित सर्व शाळांमधून आलेला शिक्षकवृंद, पालकवृंद आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अभिवाचन ऐकलंय ना? अभिवाचन हा शब्द पण ऐकलाय आणि कधी असं अभिवाचन ऐकलंय का मुलांना? ऐकलंय ना? आपल्या रंगगंधाच्या स्पर्धा होतात, त्यामध्ये वेगवेगळ्या गावातून, प्रदेशातून, जगभरातून साहित्यिक येतात, अभिवाचन करतात आणि डॉक्टर साहेब मुद्दाम शाळेतल्या काही गटांना बोलवतात, हो ना? अभिनव शाळेचा गट असेल, एबी हायस्कूलचा असेल, गुरुकुल शाळेचा असेल, वेगवेगळ्या शाळांमधली मुलं येतात, बघतात आणि त्यांना तो कार्यक्रम अतिशय आवडतो आणि पुन्हा पुढच्या वर्षाची वाट पाहत राहतात की आता हा कार्यक्रम पुन्हा कधी होईल. असं हे अभिवाचन मनाला आवडणारं, रुचणारं आणि आपल्याबरोबर दुसऱ्यांनाही आनंद देणारं असं हे अभिवाचन असतं. नाटक कसं असतं? नाटक म्हटलं की मग प्रकाश योजना आली, नेपथ्य आलं, पार्श्वसंगीत आलं. ह्या सगळ्यापेक्षा वेगळं केवळ वाचनातून आपली छाप प्रेक्षकांवर पाडायची आणि प्रेक्षकांनाही आपल्यामध्ये सामावून घेण्याची शक्ती ह्या अभिवाचनामध्ये आहे. आणि म्हणूनच अभिवाचन नेहमीच असं भावणारच आहे. खूप सगळ्यांना आवडतं. तुम्ही आता ह्याच्यामध्ये शिरणार आहात, आताच्या स्पर्धांमध्ये भाग घेणार आहात, तर ही जी तुमची कला आहे ना, ही कला तुम्ही वाढवा. आता जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आता तुम्हाला आम्ही जे काय सांगू ते सगळं एकदम कळेलच असं नाही, परंतु तुम्ही जसजसं त्याच्यातून जायला लागाल, अभिवाचन करायला लागाल, एकमेकांशी संवाद साधायला लागाल, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की ही कला किती सुंदर आहे आणि ह्या कलेसाठी ईश्वराने तुम्हाला निवडलंय. तेव्हा नक्की ह्याचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये करा आणि तो होईलच आपोआप. म्हणजे करा म्हणजे तो जाणीवपूर्वक नाही करायचा, पण तो तुमच्या हातून तो आपोआप होणार आहे. तर अशा ह्या अभिवाचनासाठी आज तुम्ही सगळेजण आला आहात. डॉक्टर साहेबांची इच्छा आहे की एक कार्यशाळा घ्यावी आणि त्याचं संपूर्ण नियोजन त्यांनी खूप सुंदर प्रकारे केलेलं आहे. तर आता अभिवाचन म्हणजे काय आणि ते कसं करावं याविषयी मी थोडंसं तुमच्याशी बोलणार आहे. म्हणजे असं बघा, लोकांसमोर करायचं अभिवाचन. आपण जेव्हा एखादी कादंबरी वाचतो, कथा वाचतो, तेव्हा आपण एकटेच वाचतो.
हां, आपल्या घरी आपण एकटेच छान त्याचा आनंद घेतो, पण जेव्हा ते सादर करायचं असतं तेव्हा आपल्याबरोबर आणखीन आपल्या साथीला आपली मित्रमैत्रिणी असतात आणि त्यांच्याबरोबर ते आपण सादर करायचं असतं. असेच छान समोर प्रेक्षक असतात आणि इथे सादरीकरण करायचं असतं. खूप सुंदर आनंद असतो त्याच्यामध्ये आणि खूप सुंदर अनुभव पण असतो. तर हे जे अभिवाचन आहे हे अभिवाचन सामुदायिक आहे, आपलं एकट्याचंच नाही आहे. आपला थोडा भाग झाला की दुसरं जण वाचणार, मग तिसरा, मग चौथा, असं म्हणजे त्याच्यातून कथा फुलली जाईल, त्याच्यातून नाट्यवाचन नाटक समजलं जाईल, त्याच्यातून एखादी छानपैकी कविता सुच समजली जाईल. तर अशा ह्या अभिवाचनाच्या ह्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्यातून तुम्ही प्रेक्षकांशी संवाद साधणार आहात आणि प्रेक्षकांबरोबर तुम्ही तो आनंद घेणार आहात. आता ह्याच्यासाठी महत्त्वाचं काय आहे तो वाचिक अभिनय. अभिनय हा शब्द सगळ्यांनीच ऐकला असेल ना? नाटकात आपण अभिनय करतो, नंतर नृत्यामध्ये अभिनय असतो, संगीतात अभिनय असतो. म्हणजे ह्या ज्या कला आहेत ना ह्या एकमेकांशी एवढ्या निगडित आहेत की त्याच्यातून अभिनय हे येतच येतं. तर आता अभिनय किती प्रकारचा असतो? अंगिक अभिनय, अंगाने केलेला अभिनय. मग हाताचा असेल, डोळ्यांचा असेल, मानेचा असेल. एखादी इमारत किती उंच आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपण असं नाही न बोलता असं बघितलं की लोकांच्या लक्षात येतो, अरे बाबा एवढी उंच आहे की काय. म्हणजे अभिनयातून तुम्ही संवाद साधता, अभिनयातून तुम्ही बोलता. हा झाला अंगिक अभिनय. वाचिक अभिनय की जो ह्या अभिवाचनामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. वाचिक अभिनय यामध्ये स्पष्ट उच्चार, उच्चार स्पष्ट पाहिजे, म्हणजे बोलताना ते आपल्याबरोबर दुसऱ्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे समजले गेले पाहिजे. योग्य शब्दांवर जोर दिला गेला पाहिजे. आपण सलग वाक्य बोलायचं नाही. काही काही शब्द असे विशिष्ट असतात की त्यांच्यावर जोर दिला की ते शब्द जास्त लवकर समजले जातात. तर शब्दांवर जोर देणं आणि त्याच्यात भाव येणं, भाव येणं अपेक्षित आहे ना. जेव्हा तुम्ही अभिवाचनाला सुरुवात करणार, त्या स्पर्धेत भाग घेणार, त्यावेळेस तुम्ही खूप वेळा तालीम करता. तालीम हा शब्द खास नाटकातला आहे हा, त्याला मी प्रॅक्टिस वगैरे म्हणत नाही. <laughs> नाटकाची तालीम असते आणि तालीम आम्ही खूप करतो, तालीम खूप करतो, तालमीला मजा आली असा तो एक सुंदर शब्द आहे तालीम. तर ह्या शब्दामध्ये जी जादू आहे ना ती तुम्ही जी एरवी जे तालमी करतात त्याच्यामध्ये काही गमती जमती घडत असतात, त्या तुम्हाला आठवत असतात, प्रत्यक्ष रंगमंचावर सादर करताना त्या तुमच्या लक्षात येतात आणि मग तुम्हाला तो प्रसंग आठवतो आणि मग ते हळूच हसू फुटतं तुमच्या चेहऱ्यावर. ह्या सगळ्या गोष्टी खूप सुंदर असतात आणि त्या अभिवाचनातून घडतात. त्याच्यात भाव आला पाहिजे. भाव भाव फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपलं अभिवाचन नक्की कुठल्या प्रकारचं आहे हे पण प्रेक्षकांच्या लक्षात येतं. जे स्पष्ट उच्चार पाहिजे, योग्य शब्दांवर जोर पाहिजे, त्याच्यामध्ये भाव आलेला पाहिजे आणि एकाग्रता, आपली एकाग्रता दिसली पाहिजे. आपण काय करतो, याचं वाचन झालं की हा दुसरीकडे बघतो, असं नाही. आपलं त्याच्यानंतर जे काही वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे, तिची एकाग्रता लागते. संपूर्ण ती जी टीम बसलेली असते त्यांच्यामध्ये एकवाक्यता पाहिजे, एकाग्रता पाहिजे, सामंजस्य पाहिजे आणि मग ते जे नाटक फुलतं ना ते खूपच सुंदर प्रेक्षकांच्या पसंतीला उतरतं. तर अशा एकाग्रता, भावभावना ह्या सगळ्या आपल्या या अभिवाचनामध्ये आलेल्या पाहिजे. सलग वाचायची सवय लावली पाहिजे. असं तुटक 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 वाटलं तर मग ते जोडलं जात नाही. सलग एखादं वाक्य वाचलं की त्याच्यातला अर्थ, संदर्भ सहज प्रेक्षकांच्या मनात येतो. आपल्याला जे आधी वाचायचं आहे ना किंवा जे सादर करायचं आहे ते आधी आपल्याला कळलं पाहिजे की आपण काय सादर करणार आहोत, त्याचा अर्थ काय आहे, त्याच्यात किती पात्र आहे, ते कसं आहे, ह्याचा अभ्यास आधी आपण केला पाहिजे. आपल्याला जर ते पूर्ण कळलं ना की हे असं असं ह्याच्यामध्ये नाटक आहे, तर तुम्ही ते जास्त उत्कटतेने, जास्त भावभावनेतून ते तुम्ही सादर करता. म्हणजे जो भाग तुम्ही सादर करणार आहात तो भाग आधी तुम्ही समजून घ्या, तुम्हाला समजला पाहिजे, पूर्ण समजला पाहिजे की याच्यात काय लिहिलंय, आपल्याला काय सांगायचं आहे. आणि असं जर तुम्ही केलं तर ते सोपंही जातं आणि पटकन प्रेक्षकांना कळतं. आणि प्रेक्षकांना एकदा कळलं ना की मग प्रेक्षक तुमच्याशी जोडले जातात. ते काही इकडे इकडे बघत नाहीत, ते बरोबर तुमच्याकडे पाहतात आणि मग त्यांना कळतं हा हे अभिवाचन चांगलं चालू आहे. पहिल्या काही मिनिटातच तुम्ही प्रेक्षकांचं मन जिंकून घेता बरं का मुलांनो. तुम्ही असं केलेलं आहे, मी तुमची अभिवाचन ऐकलेली आहे, खूप चांगल्या प्रकारे सादर करता. तर अशा वेळी काय होतं, तुम्ही आणि प्रेक्षक खूप जवळ येता आणि जसजसे प्रेक्षकांचे तुम्हाला रिस्पॉन्सेस यायला लागतात, अरे वा छान, वा सुंदर, मग तुम्हाला आणखीन त्याच्यात गोडी वाटायला लागते आणि तुम्ही आणखीन आणखीन सुंदर करायचा प्रयत्न करता. पण त्याच्या आधी कुठल्याही एखादी कला असेल ना, त्या कलेचा आधी अभ्यास करावा लागतो. बघितलं ना, कलेचा अभ्यास सोपा नाहीये, कित्येक वर्ष घालवावी लागतात. आता तुम्ही चांगले चांगले कलाकार बघा, गायिका बघा, गायक बघा, नट बघा, संपूर्ण आयुष्य त्यांनी अभ्यासात घालवलंय. अभ्यासाशिवाय काही नाही. त्याचा अभ्यास केला गेला पाहिजे, त्याच्यातलं बारीक सारीक बारकावे तुम्हाला समजले पाहिजे, तुम्ही ते लक्षात आणून आणून घेतले पाहिजे, त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. आणि अशा ह्या अभ्यासानंतर तुम्ही जेव्हा ते सादरीकरण करता ना, ते खूप सुंदर असतं आणि प्रेक्षकांनाही खूप आवडणारं असतं, भावणारं असतं.
आता नाट्यवाचन जे असतं की नाही ते संवाद रूपाने असतं. संवाद असतात ना, वेगवेगळी पात्र असतात आणि ते संवाद मग असतं. तर आता त्या वाचनाची पद्धत कशी आहे, प्रत्येक वेळी त्या पात्राचं नाव घेऊन नाही वाचायचं, एका पाठोपाठ एका पाठोपाठ वाचायचं. किंवा कंसातलं काही जण चुकून वाचलं जातं, कंसात हा पाणी घेऊन निघाला, ती आता बाहेर गेली, हे असं नाही वाचायचं. कंसातलं वाचायचं नाही आणि त्या पात्राचं नाव घेऊन वाचायचं नाही, सलग वाचायचं. हे जेव्हा तुम्ही तालीम कराल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल, तुमचे शिक्षकही तुम्हाला लक्षात आणून देतील. तरी हे झालं नाट्य वाचन. अनेक म्हणजे कविता वाचन असतं. कविता वाचन सलग कविता असते छान, बालकवींची कविता घ्या, अशी हलकी फुलकी सुंदर हसणारी उडणारी नाचणारी अशी कविता, किंवा एखादी गंभीर कविता असते, किंवा एखाद्या कवितेमध्ये एवढा अर्थ असतो की प्रथमदर्शनी कळत नाही, पण तुमच्या वाचनातून तुमच्या भावभावनेतून तो इतका समजतो की लगेच लक्षात येतं की अरे ही कविता कुठल्या प्रकारची आहे, ही कथा कुठल्या प्रकारची आहे. कथा जेव्हा तुम्ही सांगता त्यावेळेस कथेचं नाव सांगता, लेखकाचं नाव सांगता, कथेचं वाचन करायला सुरुवात करता, पण त्या कथेमध्ये काय दडलंय हे सगळं तुमच्या आविर्भावातूनच प्रेक्षकांना कळतं, तशी कथा समजत नाही. त्यामुळे आपल्याला काय वाचन करायचंय, कशाचं वाचन करायचंय हा आधी अभ्यास आपण केला पाहिजे. आणि मग जी आपली सगळ्यांची जी एका पाठोपाठ एक जी वाक्य असतात ती व्यवस्थित यायला लागतात, त्याच्यात भाव उतरले जातात. आता वाचिक अभिनय तर आपण म्हटलं, वाचिक अभिनयाचा केव्हा जास्त चांगला उपयोग होतो तर आकाशवाणीवर. सरांना <laughs> अगदी माहिती आहे, कारण आकाशवाणीवर नभोनाट्यामध्ये अनेक नभोनाट्यांमध्ये भाग घेतलेला आहे. त्यामुळे नभोनाट्यामध्ये आकाशवाणीवर काय असतं, एक फक्त खोली असते, स्टुडिओ, आणि तिथून सगळं तुम्ही बोलायचं असतं. मग काही तुम्हाला उभं राहण्याची गरज नसते, आंगिक अभिनय करण्याची गरज नसते, पण वाचिक अभिनय जबरदस्त करायचा असतो. आणि त्यावेळेस मात्र हे सगळे जे काही आपले निकष असतात, हे सगळे काही गुण असतात, ते त्यावेळेस प्रकर्षाने आपल्याला जाणवतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही दिसतही नाही कोण वाचतंय काय, रेडिओ चालू केला की तुम्हाला आवाज ऐकू येतो, कळतही नाही, नाव सांगितलं तरच कळतं. पण मग ते जे ती जी गोडी असते ना ती फार सुंदर असते आकाशवाणीवरची वाचनाची, अभिवाचनाची गोडी. आता नाट्यवाचन असतं ना तर त्या जसं तुम्हाला सांगितलं की नाटकाचं म्हणजे त्या पात्राचं नाव घेऊन वाचायचं नाही. आता नाटकं अनेक प्रकारची असतात, विनोदी असतात, सामाजिक असतात, हृदयस्पर्शी असतात, ऐतिहासिक असतात. खूप नाटकं मुलांना वाचता ना तुम्ही, आपल्या लायब्ररीमध्ये खूप पुस्तकं आहेत, वाचा, वाचा, खूप वाचा आणि वाचल्यामुळेच तुम्हाला प्रत्येकाच्यातलं एक एक वैशिष्ट्य कळत जाईल. नाटक म्हणजे काय, कविता म्हणजे काय, किंवा अभिवाचनाच्या दृष्टीने त्याचा उपयोग काय, त्याचा ते कसा करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी समजायच्या असतील ना तर प्रथम वाचन पाहिजे. सुंदर सुंदर गोष्टीची पुस्तकं, सुंदर सुंदर नाटकांची पुस्तकं वाचण्याची सवय ठेवा आणि त्याच्यातून मग तुम्हाला आपोआपच, आपण जेव्हा घरी वाचतो पण त्याच्यात थोडंसं आपण पण असं म्हणायचं की जरा मोठ्याने वाचायची सवय ठेवायची घरीसुद्धा, म्हणजे ती आपोआपच तुमची ती तालीम पण होऊन जाते आणि तुम्हाला कळतं. कसं असतं, आपले शब्द आपल्याच कानावर पडल्यावर आपल्याला लगेच ते जाणवतं, कुठे कुठे काही काही खटकतं, त्यावेळेस आपल्याला ते लगेच दुरुस्त करता येतं आणि चांगल्या प्रकारे ते सादर करता येतं. त्याच्यामुळे हा वाचिक अभिनय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही जे काही वाचणार आहात तो जो भाग आहे तो भाग तुमच्या सगळ्यांचा शेवटी शेवटच्या तालमीला तर तोंडपाठच होतो. <laughs> प्रत्येकाला प्रत्येकाचा माहिती असतं हा काय वाचणार आहे, हा काय, पण अशा वेळी लगेच बघू नका त्याच्याकडे की आता ह्याची सुरुवात आहे किंवा आता हा वाचेल मग ही वाचेल, असं काही आपण आपलं सरळ समोर बघायचं असतं आणि आपलं वाचन चालू ठेवायचं असतं. आता अनेक, जसं तुम्हाला सांगितलं की वीररस असतो, वीररसामध्ये वीररसाचं जर तुम्हाला अभिवाचन करायचं असेल तर तो भाव यायला पाहिजे ना. क्रांतिकारकांचं समजा तुम्ही एखादं अभिवाचन केलं तर त्या क्रांतिकारकाचे विचार, त्याची मनस्थिती, त्याचं देशाबद्दलचं प्रेम, हे सगळं सगळं त्याच्यामध्ये आलं पाहिजे. म्हणजे जो भाग तुम्ही निवडाल त्या भागामध्ये त्याचं सगळं सामर्थ्य तुम्हाला दाखवता आलं पाहिजे, तुम्हाला जाणवता आलं पाहिजे. काही काही हास्यरस असतात, हास्यरस असतात त्यावेळेस हलकं फुलकं वाचन असतं. ते हलकं फुलकं वाचन कसं करावं आणि हलक्या फुलक्या वाचनातून आपण स्वतः न हसता प्रेक्षक किती सुंदर हसतात ते सगळं आपल्याला बघायला मिळतं. तर हास्यरस, वीररस, झाशीच्या राणीचा वीररस, असं वीररस प्रधान जर नाटक असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये तो रस आणावाच लागणार, हो ना. त्यामुळे आपलं जे काही वाचन असेल ते कुठल्या प्रकारचं आहे ते आधी त्याचा अभ्यास करून मग त्याच्यामध्ये त्या सगळ्या आपल्याला रसाची उत्पत्ती करता येते. आता असं बघा, हे मी थोडं एक दोन मिनिटात नंतर सांगते तुम्हाला. असं बघा की आता एक लांब पल्लेदार वाक्य असतं, तर ते वाक्य म्हणजे संपूर्ण पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणताना तुमचा दमसास टिकला पाहिजे. दमसास म्हणजे तुमचा श्वासोच्छ्वास तिथपर्यंत गेला पाहिजे. नाहीतर कसं होतं, हो मला ना ती आता म्हणाली, अरे काय म्हटलं, हा तिने मला सांगितलं आम्ही ना असं असं भेटलो होतो, आम्ही असं जाणार होतो, पण शेवटची वाक्य गाळलीच जातात, शेवटच्या वाक्यात शेवटचे वाक्य कळतच नाही. तर शेवटच्या वाक्यापर्यंत तुमचा दमसास टिकला पाहिजे.
आणि मग आता दमसाच टिकला पाहिजे, स्पष्ट उच्चार यायला पाहिजे, त्याच्यासाठी आवश्यक काय आहे तर व्यायाम, आपल्या आवाजाचा व्यायाम. आणि हा व्यायाम तुम्ही करत असताना तुमच्या लक्षात येईल की हळूहळू आपल्यामध्ये सुधारणा होते, हळूहळू आपल्याला वाक्य स्पष्ट बोलता येत आहे आणि हळूहळू आपला दमसाच टिकतोय. वाक्य एखादं लांब पल्लेदार, आता गाण्यामध्ये तुम्ही पाहता ताडा वगैरे घेतात तेव्हा त्यांचा श्वास किती असतो, ती जी त्यांची जी करण्याची सवय असते, रियाज करण्याची जी सवय असते, ती रियाज नाटकाची पण असते. नाटकाला पण रियाज असतो. वेगवेगळ्या विषयांवरची नाटकं वाचणं, त्या विषयांवरचा अभ्यास करून त्या नाटकामध्ये तो भाव आणणं, हा रियाज आहे नाटकांचा. फक्त गाण्याचाच रियाज नसतो, जसा नृत्याचा असतो तसा नाटकाचा असतो, तसा अभिवाचनाचा देखील असतो. नाटक तुम्ही ऑन स्टेज उभं राहून करता, पण अभिवाचन जेव्हा तुम्ही बसून करता त्यावेळेस तो सुद्धा रियाज त्यावेळेस उपयोगात येतो आणि तो करायलाच पाहिजे रियाज. कधी कधी काय होतं, उच्चार स्पष्ट असतात, जोडाक्षर असतात बघ वाक्यामध्ये, ते जोडाक्षर आपल्याला आधी कळलं पाहिजे, मग आपल्याला ते बरोबर सांगता येतं. ते ह्या जोडाक्षरांचे पण काही नियम आहेत, कसं बोलायचं, कसं आपल्या आवाजाला ऐकायला पाहिजे, जिभेचे व्यायाम कसे पाहिजेत, आपल्या ओठांचे व्यायाम कसे पाहिजेत, ह्या सगळ्या आणि ह्या सगळ्याचा उपयोग तुमच्या स्पष्ट बोलण्यामध्ये होत असतो आणि तो करायचा असतो. हाच रियाज असतो. सगळ्यात सुंदर रियाज करायचं म्हणजे काय, तर आरशासमोर उभं राहून करायचं. हे माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे ना? जेव्हा तुम्हाला एखादं नृत्य करायचं असतं तर तेव्हा तुम्ही आरशासमोर उभं राहून केलं ना की ती जी छबी असते ती तुमच्यात उतरते आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही ऑनस्टेज परफॉर्म करता त्यावेळेस तुम्हाला ती तुमची छबी आठवत असते आणि त्याच्यामुळे तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे करता. आता हे जे नाटक आहे ना, अभिवाचन आहे ना, हे तुम्ही आरशासमोर बघून केलं तर तुम्हाला कळतं की कशा कशा प्रकारे आपण ते सादर करायला पाहिजे, कुठल्या याच्यावर डोळ्यांचे व्यायाम असतात किंवा डोळ्यांच्या काही हालचाली असतात, ओठांच्या हालचाली असतात, हसणं असतं, रडणं असतं. तर हे सगळं कळण्यासाठी आपल्याला मुख्य काय करावं लागतं, तर आपण कसे वाचन करणार आहोत हे आपल्याला जर कळलं ना तर आपण ते जास्त चांगल्या प्रकारे सादर करू शकतो. आणि हे कळेल कसं, तर ते आरशात बघून. म्हणून कुठल्याही कलेचा रियाज आपण म्हणतो की तो आरशासमोर करायला पाहिजे. आरशासमोर जर रियाज केला तर तो आधी तो तुमच्या मनात उतरतो आणि मग तो तुम्ही प्रेक्षकांच्या मनामध्ये उतरवता. हे लक्षात ठेवा. वक्तृत्व सुद्धा आपण म्हणतो ना, आठवते ना, वक्तृत्व आरशासमोर जर बघून केलं तर तुमच्या लक्षात येतं की आपण कशा प्रकारे करू शकतो, अजून आपल्यात काय सुधारणा पाहिजे, आपल्यातल्या सुधारणा सुद्धा आपल्याला समजतात. आणि म्हणून सगळ्यात प्रभावी माध्यम म्हणजे आरशासमोर करायचं आणि आपला रियाज करायचा, व्यायाम सोडायचा नाही. व्यायाम अतिशय आवश्यक आहे उच्चारांसाठी आणि स्पष्ट भावभावना येण्यासाठी, यासाठी व्यायाम पण आवश्यक आहे.
आता असं बघा हा, वीर रस आहे आणि झाशीची राणी म्हणते की मैं मेरी झाशी नहीं दूंगी. वाक्य कसं पाहिजे, केवढं वजन पाहिजे त्या वाक्याला, हो ना? आणि जर तुम्ही असं म्हटलं की असं असं झालं आणि झाशीची राणी तिकडे इंग्रजांना इंग्रजांविरुद्ध म्हणाली, नाही मी युद्धाला तयार आहे, मी माझी झाशी देणार नाही, <laughs> याला काय अर्थ वाटतं का? ते काहीच होणार नाही. पण मी इंग्रजांविरुद्ध लढणार आहे, मैं मेरी झाशी नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी. त्याला लगेच वजन आलं ना, लगेच तुमच्या डोळ्यासमोर झाशीची राणी उभी राहिली. प्रत्येक पात्राला न्याय दिला गेला पाहिजे, प्रत्येक पात्र वेगळं वाटलं पाहिजे. आता लोकमान्य टिळक म्हणतात, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. लोकमान्य टिळकांकडे काही लोक गेले आणि त्यांनी असं सांगितलं की इंग्रजांविरुद्ध आता आपल्याला काय काय कशी काय लढाई करायची, काय करायचं हे. ते म्हणाले नाही, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मिळवल्याशिवाय काही राहणार नाही, त्याला काहीच अर्थ राहणार नाही. ते त्यांचं वाक्य, तो त्या वाक्यातला जोर, त्या वाक्यातला सौंदर्य हे प्रेक्षकांपुढे जर असेल तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच. त्याचं तो जो आहे त्याला फार महत्त्व आहे आणि तो जेव्हा तुमच्यातून असा प्रेक्षकांकडे जातो त्यावेळेस त्या प्रेक्षकांकडे बरोबर तो झेलला जातो आणि तुमचं अभिवाचन किती प्रभावी आहे हे त्यांच्या लक्षात येतं. सुंदर बालकवींची कविता आहे. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही डोलत होती. निजली शेते निजले रान, निजली शेते निजले रान, निजले सारे थोर लहान, अजून जागी फुलराणी ही आज कशी ताऱ्यावर नाही, लागेना डोळ्याशी डोळा काय जाहले फुलराणीला. हळूवार आनंदाची अशी ही कविता आहे. एक एका नाटकातलं एक वाक्य होतं, मृत्यू म्हणजे वसंत माझा मजवरती फुलणार, सौंदर्याचा ब्रह्मा तो मज सौंदर्य फुलणार, सुंदर मी होणार. म्हणजे तिच्या भावभावना, तिला असं वाटत असत की कधी आपण ह्या व्यक्त करूया. त्या भावभावनेतला जो गोडवा असतो ना तो तुमच्या वाचनामध्ये यायला हवा. आणि तो जर गोडवा तुम्ही आधी तुम्ही तो अभ्यासाला पाहिजे आणि तुमच्या अभ्यासानंतर जेव्हा तो तुम्ही तालमीमध्ये दाखवता, प्रेक्षकांपुढे अभिवाचन करता, तेव्हा तो खूप फुलतो. कारण प्रत्येक कथेला म्हणा, प्रत्येक नाटकाला म्हणा, प्रत्येक कवितेला म्हणा, गाण्याला म्हणा, एक स्वतःचं अंग असतं, एक स्वतःचं वैशिष्ट्य असतं आणि ते वैशिष्ट्य उलगडून दाखवणं हे अभिवाचनाचं खास वैशिष्ट्य असतं की त्याच्यातला बारकावा कसा दाखवायचा, त्याच्यातलं सौंदर्य कसं प्रेक्षकांपुढे न्यायचं, त्याच्यातले बारकावे कसे दाखवायचे हे तुम्हाला आधी कळलं पाहिजे आणि मग ते तुम्हाला प्रेक्षकांपुढे सांगता आलं पाहिजे. आणि तुमच्या आवाजाची ताकद, मगाशी मी जशी म्हटलं की प्रत्येक वाक्याला ताकद देण्यासाठी व्यायाम आवश्यक आहे. आता आपण एक छोटंसं असं मी मगाशी म्हटलं तसं एक मला आठवलं होतं मगाशी की असं आपण करूया. हां, मी आता हात वरती केला ना, असं म्हणूया आता कसं वाटतंय, हां, आणि तुम्ही म्हणायचं गारगार वाटतंय. मी हात वर केला की म्हणायचं कसं वाटतंय. आता पहिलं हे जे गारगार वाटतंय ना ते असं आनंदात म्हणायचं बरं का, अगदी आनंदाने म्हणायचं. तुम्ही आता सगळे मनातले विचार बाहेर काढा आणि मनात फक्त एकच भाव ठेवा की आपण खूप आनंदात आहोत, आपण खूप उत्साहात आहोत. तर आता कसं वाटतंय? गार वाटतंय. अगदी तुम्हाला इतका आनंद झाला पाहिजे की तो तुमच्या शब्दातून व्यक्त झाला पाहिजे. आता तुम्ही असं म्हणा, रागात, रागात म्हणा, हा गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. खूप राग आलाय तुम्हाला, ते रागातून ते वाक्य आलं पाहिजे. आता अगदी गंभीर आवाजात म्हणा, आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. ठीक आहे, असू दे, बघू पुढे. <laughs> त्याच्यातले ते काय म्हणतात शब्द, हे त्याच्यातले अंतर्भूत झालेले शब्द आहेत. गारगार वाटतंय. आता असं तालात म्हणा, हा असं छान. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय, खूप छान वाटतंय, गारगार वाटतंय. <laughs> आता हे जलद म्हणजे काय म्हणतो तुम्ही, फास्ट ना. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय अगदी. <laughs> आणि आता अगदी हळूहळू, हा हळूहळू. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. असं हे वेगळे वेगळे त्याच्यातले भाव आहेत. आणि ह्या सगळ्याचा अभ्यास, अभ्यास शेवटी आहे बरं का, कुठलीही कला असो, तुमचा शाळेचा अभ्यास असो, अभ्यास शेवटी अभ्यास आहे. तर हा अभ्यास आजपासूनच करणार ना? हो हो, करायलाच पाहिजे. <laughs> आणि छानपैकी एखादं सुंदर असं अभिवाचन तुमच्या शिक्षिक शिक्षिका तुम्हाला सांगतील काय करायचं, त्या तुम्हाला मार्गदर्शन करतील. आता माझ्यानंतर डॉक्टर साहेब पण बोलणार आहेत. तर सगळं मनामध्ये ठेवा, काही जण मुलं ना छान लिहून घेतात, ती ती सवय पण एक चांगली आहे हां. कारण कधी कधी काय वाटतं आपल्याला एक छोटासा सहज हे वाटतं पण आपल्या लक्षात राहत नाही. अशा वेळी ना छोटेसे नोट्स काढावे की आपल्या लक्षात राहतं की काय होतं आणि कसं आपण वागायला करायला पाहिजे होतं. तर असं हे सगळं अभिवाचन आहे. मला आज खूप आनंद झाला आणि <laughs> डॉक्टर साहेबांनी बोलवलं. आम्ही खूप नाटकात कामं केली जसं त्यांनी सांगितलं. अशाच आमच्या तालमी चालायच्या आणि वेगवेगळ्या नाटकातनं आम्ही आम्ही स्वतःही आनंद घेतला आणि आम्हाला प्रेक्षकांनाही देता आला. तर आज मला खूप छान वाटलं, म्हणजे कसं वाटतंय ना, छान छान वाटतंय, खूप छान वाटतंय. तुमच्या सगळ्यांसमोर मला आज बोलता आलं आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता मात्र मी जसं सांगितलं मगाशी की ही कला तुमच्या अंगात आहे, तुम्हाला समजली आहे, तर ही आता सोडू नका. नाही ना सोडणार? जास्तीत जास्त अभ्यास करणार ना? दरवर्षी आपल्या लायब्ररीच्या स्पर्धा असतात, रंगगंधच्या स्पर्धा असतात, तर प्रत्येक स्पर्धेचा भाग घेत जा, तिकडे उपस्थिती लावत जा, म्हणजे मग तुम्हाला त्याच्यातलं आणखी आनंद तुम्हाला घेता येईल सगळ्यांना. ठीक आहे, चालेल. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.